भारतातील 56वी GST वस्तू आणि सेवा कर परिषद 3 सप्टेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथे पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भूषविले. या बैठकीत GST 2.0 या नावाने ओळखल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण सुधारणांवर शिक्कामोर्तब करण्यात आले, ज्याचा उद्देश अप्रत्यक्ष कर प्रणाली सुलभ करणे, कर कमी करणे आणि आर्थिक वाढीला चालना देणे हा आहे. 56व्या GST परिषदेचे प्रमुख निर्णय आणि ठळक मुद्दे. कर स्लॅबमध्ये बदल. परिषदेने सध्याच्या चार स्तरीय 5%, 12%, 18%, 28% कर प्रणालीला दोन स्तरीय 5% आणि 18% संरचनेत रूपांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. 12% आणि 28% स्लॅब रद्द. या दोन्ही स्लॅबमधील बहुतेक वस्तू आणि सेवा 5% किंवा 18% च्या नवीन स्लॅबमध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. 40%चा नवीन स्लॅब. तंबाखू आणि सिगारेटसारख्या सिन गुड्स म्हणजेच हानिकारक वस्तूंवर 40% इतका नवीन आणि उच्च कर स्लॅब लागू करण्याचा प्रस्ताव आहे. दर कपातीचा फायदा. दैनंदिन वापराच्या वस्तू. अनेक दैनंदिन वापराच्या वस्तूंवरील कर दर 18%वरून 5%पर्यंत कमी करण्यात आले आहेत. यामध्ये शॅम्पू, टूथपेस्ट, हेअर ऑइल आणि साबण यांसारख्या वस्तूंचा समावेश आहे. वाहन उद्योग. 350 घन सेंटीमीटरपर्यंतच्या लहान मोटारसायकल आणि गाड्यांवरील कर 28%वरून 18%पर्यंत कमी करण्यात आला आहे. आरोग्य सेवा आणि शिक्षण. आरोग्य आणि जीवन विम्यावर GST माफ करण्यात आला आहे. इतर वस्तू. सिमेंटवरील कर 28%वरून 18%पर्यंत आणि नूतनीकरणक्षम ऊर्जा उपकरणांवरील कर 12%वरून 5%पर्यंत कमी करण्यात आला आहे. प्रशासकीय सुधारणा. GST appeal न्यायाधिकरण GSTAT September 2025च्या अखेरीस GSTAT कार्यान्वित करण्याचे आणि डिसेंबर 2025च्या अखेरीस सुनावणी सुरू करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. परतावा प्रक्रिया सुलभ. उलटे कररचना, इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर असलेल्या प्रकरणांमध्ये 90% तात्पुरता परतावा देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नवीन दरांची अंमलबजावणी. नवीन कर दर 22 सप्टेंबर 2025 पासून लागू होतील. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांवरील कराचा भार कमी होईल, व्यवसायांसाठी कर प्रणाली सोपी होईल आणि देशांतर्गत मागणीला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे.